हम सब, हम सब, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, हमारी मांगे. हम सब, हम सब. बंद करो, लागू करो, लागू करो, कोर्ट का आदेश लागू करो, लागू करो, लागू करो, लागू करो, लागू करो. नहीं.
दिल्लीत जंतर मंतर येथे येत्या अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे मोठे धरणे आंदोलन होणार आहे. देशभरातील लाखो अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या आंदोलनात सहभागी होणार आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून अंगणवाडी सेविकांना अनेक संकटांचा सामना करावा लागत आहे आणि त्यांच्या अनेक मागण्या सरकारने अद्याप मंजूर केलेल्या नाहीत. या सर्व मागण्या मान्य करण्यासाठी आणि अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सध्या भेडसावणाऱ्या समस्यांवर तोडगा काढण्यासाठी हे आंदोलन आयोजित करण्यात आले आहे. आंदोलनातील प्रमुख मागण्या. या आंदोलनामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या कोणत्या मागण्या मांडण्यात येणार आहेत याची सविस्तर माहिती आपण पाहूया. F R S system F R S system बंद करावी. अंगणवाडी सेविकांना सध्या F R S face recognition system सिस्टीममुळे मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या सिस्टीममुळे त्यांचे मानसिक संतुलन बिघडत चालले आहे. यामध्ये चेहरा स्कॅन व्यवस्थित न होणे, ओ टी पी न येणे, के वाय सी न होणे, मोबाईलला रेंज नसणे अशा अनेक अडचणी येत आहेत. देशभरातील लाखो अंगणवाडी सेविका एकाच वेळी या सिस्टीमवर काम करत असल्यामुळे ती व्यवस्थित चालत नाही. त्यामुळे ही एफ आर एस सिस्टीम तात्काळ बंद करण्याची त्यांची सर्वात महत्त्वाची मागणी आहे. ग्रॅच्युइटी ग्रॅच्युइटी आणि पेन्शन पेन्शन योजना लवकर सुरू करावी. अनेक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस सेवानिवृत्त झाल्या आहेत आणि अनेक जणी लवकरच सेवानिवृत्त होणार आहेत. त्यांना पेन्शन सुरू होईल की नाही अशी चिंता सतावत आहे. त्यामुळे सेवानिवृत्त होणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी सरकारने लवकरात लवकर पेन्शन योजना सुरू करावी अशी त्यांची मागणी आहे. तसेच त्यांना त्यांच्या सेवेनुसार ग्रॅच्युइटी देखील मिळाली पाहिजे. मानधनात होनोरारियम वाढ करावी. केंद्र सरकारने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनामध्ये वाढ करावी. बऱ्याच वर्षांपासून त्यांच्या मानधनात वाढ झालेली नाही, त्यामुळे त्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे. या आंदोलनात मांडण्यात आलेल्या मागण्यांचं सविस्तर पत्र केंद्र सरकारला देण्यात आले आहे. या पत्रातील सर्व मागण्या तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. येत्या जून अठरा रोजी दिल्लीतील जंतर मंतर येथे होणारे हे आंदोलन अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या हक्कांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वांना या आंदोलनाची आणि त्यांच्या मागण्यांची माहिती मिळेल. अंगणवाडी विषय व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा आणि घंटीचे बटन दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन माहिती वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद.